BULDHANA जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व प्रकल्प, नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. मात्र याचा मोठा फटका शेतकरी राजाला बसलेला आहे. जिल्ह्यातील घाटावर आणि घाटाखाली दोन्हीही विभागामध्ये मुसळधार पावसामुळे उभ्या पिकात पाणी साचलेलं असून मका, सोयाबीन आदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक आता जमीनदोस्त झालंय. ग्रामीण भागात पावसानं हाहाकार माजवला असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं चित्र सध्या दिसत आहे.
मी शुभम भीमराव घोंगटे, राहणार आव्हा, तालुका मोताळा, जिल्हा BULDHANA येथील शेतकरी असून मी माझ्या शेतामध्ये मका, कपाशी, तूर, सोयाबीन आदी पिकांची लागवड केलेली आहे. आता 100% मी खर्च शेतीवरती केलेला आहे. आता फक्त उत्पन्न घ्यायची माझी जिम्मेदारी होती. आता फक्त उत्पन्न घरात येईल अशी मला आशा होती. त्यातच निसर्ग कोपल्यामुळे गेल्या एक महिना सततच्या पावसामुळे माझं 100% या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. माझंच नाही, आमच्या संपूर्ण आव्हा गावात, आमच्या तालुक्यामध्ये 100% नुकसान झालेलं आहे. कृपया 100% या नुकसानीची भरपाई आम्हाला शासनाने द्यावी. आमच्याकडे कारण आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे. कारण आम्ही 100% खर्च लावून बसलो. आता उत्पन्न घ्यायची जिम्मेदारी आमची होती, पण उत्पन्न निसर्ग कोपल्यामुळे या ठिकाणी उत्पन्न होत नाही. त्यामुळे आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. एकीकडे शासन आम्हाला मारायला बसला आहे. आमच्याकडे आमच्या घरामध्ये मागच्या वर्षीचा कापूस, सोयाबीन अजून घरामध्ये पडलेला आहे. त्याला भाव नसल्यामुळे विकायला पर्याय नाही. आता खर्चाला काय करायचं? कुठून सावकाराकडून पैसे आणलेले आहे, ते सावकाराचे पैसे द्यायचे कसे, हा आमच्याकडे प्रश्न आहे. आता आमच्यावर आत्महत्येशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. तरी आम्हाला शासनाने नुकसान भरपाई 100% द्यावी अशी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे.